आगरदांडा पोर्ट हतना फक्त 15 किलोमीटर अंतरावर आहे, जैतना आगरदांडा दिघी अशी फेरीबोट चालू असतं. त्या फेरीबोटनी पण आता गर्दी होईल हळूहळू. गणपतीला आता प्रवासी भरपूर गावाला येताना दिसतील. मुरुड भालगाव रोहा आणि आपण पण मुरुड भालगाव रोहामध्येच आहोत. ती रोहाला चालले आणि मुरुडला चालले. तर मुरुडमध्ये थांबल्यासारखा थोडासा मार्केट देखूया. हे देखा, गणपतीच्या मकाराला सजवावं लागणारी फला. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. सगळ्यांना शुभ सकाळ. आता सकाळचं 7 वाजून 10 मिनटं झाल्यात. सकाळूच सकाळूच निघाले मुंबईला जावायला, मस्तपैकी फुल तयारीत. सोबत कौशल आहे आणि शाईन बाईकवरचा प्रवास खाजनीपर्यंत आहे. त्यातनं पुढं गाड्या वेगळ्या असतील, ते पुढं तुम्हाला व्हिडिओद्वारे दिसतीनच. बाकी मार्ग पण निवडायचो आहे. तुम्हाला कदाचित टायटलवरशी समजलं असेल, पण कैसा जावायचा आहे तर अजून कन्फर्म नाही, कारण भरपूर पाऊस आहे चालू मुंबई पण आणि गावात पण. आता सध्या थोपलं आहे, काही दिवस तर जामच पडलो, ते व्हिडिओ पण नाही बनवताना आले. तर आज प्रवासाची व्हिडिओ बनवणार आहे, शेवटपर्यंत देखा. आपल्या गावाकडचे अपडेट तुम्हाला या व्हिडिओद्वारे मी देवाला प्रयत्न करणार आहे. तर हरिदादा चालले रोहाला, त्याच्यासोबत खाजनीपर्यंत चालले मी आणि ह्यो मांदाडपर्यंत येणार आहे, याला जायचं कॉलेजला तल्या. तर हरिदादा पण फटाफट आयलो आणि त्याच्या बाईकवर जो प्रवास सुरू झाले. पाऊस पण अचानक आयलो, त्यामुळं रेनकोट घेतले आम्ही दोघाही पण आणि निघालो. कौशलला तर टेम्पो भेटला मस्तपैकी, तो टेम्पोत मांदाडपर्यंत गेलाय. बाकी पुढचा प्रवास तो एकटाच करणार आहे आणि आम्ही दोघं निघाले आहो पावसाची मजा घेत. हे आपला गावाकडचा मस्त सुंदर निसर्ग. ही रोवला आणि वाशी हवेली गावच्या मनची डाग, त्यातनं ही दिसते खाडी, समुद्राला जोडलेली आमची राजपुरी खाडी किंवा मसळा खाडी पण बोलतात त्याला. बाकी यो आमचो मसळा तळा रोड, त्या रोडवरशी पहिलोच गाव रोवळा लागतं आणि त्यानंतर यो गाव कुडे. आता पण मस्त पाणी साचलेलं दिसला, त्यामुळे यातनं डायरेक्ट व्हिडिओ आपली चालू झाली. कुडे गावचो एंट्री गेट, मस्त गाव दिसते ना.
अगोदर पण मी काही व्हिडिओत नाही गाव दाखवले. त्यानंतर 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर जो तळा फाटो आहे, समोर खाजनीला रोड जाताना या मांदाड गावात जाणारो रस्तो. मांदाड ते खाजनीपर्यंत जाणारा रस्तो भरपूर खराब आहे, त्यामुळे आपला कॅमेरा पण थोडासा हलला. भरपूर म्हणजे भरपूर खराब झाले आणि हरिदादाला झाले लेट, त्यामुळे त्यांनी पण थोडीशी जोरातच गाडी चालवली. असो, आपण पण लवकर पोचलं मुलं खाजनीला गाडी भेटण्याची शक्यता आहे. तरी आता आपण देखता तो मांदाड ब्रिज, मोठं ब्रिज आहे, त्याचं पण पाणी साचलं आहे. त्या ब्रिजच्या खालती पण भरपूर पाणी आले पावसामुळं आणि मस्त वाटत होतं या ब्रिजवरशी जात असताना पण. हरिदादा तर गेलो बाईकवरून, त्याला रोहाला जायचं आहे आणि मी खाजनीमध्ये उतारलं आहे. या खाजनीचा बस स्टॉप, खाजनीवरून मुरुड ST पकडायची आहेत ना म्हणा. तर एक नवीन मार्ग निवडला आहे, कारण रोहापर्यंत पण प्रवास मी तुम्हाला दाखवलं आहे, रोहातना मुंबईला जाऊन पण दाखवलं आहे. आज आपण मुरुड मार्गे जाऊया, देखूया बस चालू आहात काय. गावात चर्चा चालू होती की बस बंद असू शकतात, तरी पण आमचं गाव ते मुरुडपर्यंत तरी प्रवास तुम्हाला दाखवता नाही येईल ना. तर खाजनीपासून देखा इंदापूर 27 किलोमीटर आहे, तळा 14 किलोमीटर आणि रोहा 20 किलोमीटर. आणि यो मांदाड ब्रिज, खाजनी आणि मांदाडच्या मंदा असलेलो, त्याच्या मनशीतनं खाडीतनं जाणारी नदी पण जाते. इकडे आपण जायचं आहे मुरुडला आणि खाजनीपासून मुरुड 25 किलोमीटर आहे, अलिबाग 75 आणि या खाजनी. आगरदांडा पोर्ट हतना फक्त 15 किलोमीटर अंतरावर आहे, जैतना आगरदांडा दिघी अशी फेरीबोट चालू असतं. त्या फेरीबोटनी पण आता गर्दी होईल हळूहळू. गणपतीला आता प्रवासी भरपूर गावाला येताना दिसतील. तर जाताना म्हणजे आपण मुंबई चालल्यावर येवच आपण प्रवासाचा आपण अनुभव नक्की घेऊ गणपती सीझनचो. चला, बस आले मुरुडला जाणारी, खाजनी मुरुड, रोहा मुरुड. तरी आपली बस मुरुड भालगाव रोहा. आज आपण एका नवीन प्रवासाचा आनंद घेऊया आपल्या लाल परीतून. मस्त कोकणांचं छोटं छोटं गाव देखत देखत जाऊ.
भालगाव नंतर लागणारे गाव सावली. या गावात आहे ना कावील उतरावसाठी आमच्या गावांची बरीच मंडळी येतं. त्यानंतर या गावातून खामदे गावात जावायला पण फाटो आहे, लेफ्ट साईडला आहे. तर ST मंद असल्यामुळे दिसेना आहे. आणि ह्यो आपल्याला पुढे दिसतोय तो समुद्र. इथनं पूर्ण मुरुडला पोहोचेपर्यंत समुद्र आहे. यो टोकेखार गाव. टोकेखार गावातनं पण बरेचसे विद्यार्थी एसट्यात चढतात. या गावापासून ते पूर्ण जवरं गावात लागतील तवऱ्या गावांचं विद्यार्थी मुरुडला शिकवला जात असतात बऱ्यापैकी. तरी काही विद्यार्थी आपल्या तालुक्यामध्ये पण येतात. यो पूर्ण बहुतेक रस्ता आहे ना कॉन्क्रीटचं बनवलेलो आहे. इकडं टोल नाका पण बनवलेला आहे दोन. पुढं भविष्यात काहीतरी मोठी डेव्हलपमेंटची तयारी चालू आहे या एरियात, ऐसा दिसून येतं यामुळं. डोंगरात असलेलं हे छोटे छोटे गाव किती भारी वाटतात ना देखा. हे गाव खाडीच्या किनाऱ्याला असल्यामुळे हे ऐसं मस्त तलाव पण बनवलेले असतात कोलबी प्रकल्पासाठी. यो रस्तो मी झूम करून दाखवायचा प्रयत्न केला आहे. रस्तो दिसतोय ना तो एक डोंगर चिडून मधना रस्तो काढलेला आहे. आहेत ना पुढं आपल्याला काही ऐतिहासिक गोष्टी दिसायला सुरुवात होता.
राजपुरी साईडला रस्तो जातं, तिकडं नाही जाय गाडी, नांदगाव मार्गे चालले. मुरुड भालगाव रोहा आणि आपण पण मुरुड भालगाव रोहामध्ये जातो. ती रोहाला चालले आणि मुरुडला चालले.
रस्तो जरा आवाल असल्यामुळं मोठ्या गाड्यांना येवा जावायला जाम प्रॉब्लेम येतो या रोडला.
आधीच बस फुल भरलेली आहे ते.
आणखीनच प्रवासी भरत चालल्यात.
Finally we are at Murud.
मुरुडचा रिक्षा स्टँड आणि समोरच बस थोपलाय. या शेवटचा स्टॉप रोहा मुरुड, मुरुड भालगाव रोहा या बसचा. शाळा कॉलेज भरावच्या टायमातच आपला प्रवास होतो, त्यामुळे फुल विद्यार्थ्यांनी भरलेली बस आली मुरुडपर्यंत. तर मुरुडमध्ये थांबल्यासारखा थोडासा मार्केट देखूया. हे देखा, गणपतीच्या मकाराला सजवावं लागणारी फला भेटावला पण सुरुवात झाली. आणि या थोडासा रोड टच असलेला मार्केट. ही एक राजपुरी मुरुड बस आले. मुरुडला आयलो आणि बीचवर नाही आयलो ऐसा नका होला. तो मुरुडच्या समुद्र किनारी आले, मस्तपैकी हवा लागते आणि खवाळलेलो समुद्र देखा. त्याच्या आधी ही मुरुडला झालेली डेव्हलपमेंट थोडासा मस्त तर बनवले, लाइटिंग वेटिंग. आणि इकडं बीच, समुद्र किनारो. इकडे या साईडला एकदरा गाव पूर्ण क्लिअर दिसतंय मस्त. या साईडनी आमचं गाव आहे, आमच्या गावा इकडे जावायला रस्ता आहे. बीचवर तर कोणच नाही, एक कुत्रो फक्त आराम करते. बाकी आपण जंजिरा किल्लो देखू शकता आहोत ना, मस्त दिसते. त्यामुळे याला बोलतात मुरुड जंजिरा. तर मस्त निवांत थोडा वेळ बसलेलो समुद्रकिनारी, जोरात हवा आणि लाटो देखत बसलेलो. बाकी आता जायचा होता मच्छी मार्केट देखावला, पण बोलता म्हावरा बंद आहे. आता समुद्र देखले आहोत तुम्ही, देखलो आहोत, खवाळलंय, त्यामुळे हो बोटी बंद आहेत, त्यामुळे त्या काय एक्सप्लोअर करता नाही आला. असो, आता आपण पुढचो प्रवास करू, तो तुम्हाला पुढच्या व्हिडिओत देखाव भेटेल. या व्हिडिओत आता आवरात. कैशी वाटली व्हिडिओ ते कमेंट करून आवर्जून सांगा.